राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये. मी, पप्पा आणि मम्मी. हे माझे पप्पा आहेत. त्यांना ऐकू येत नाही आणि बोलता येत नाही. ते मुके आहेत लहानपणापासूनच, तरीसुद्धा शेतातील सर्व कामे ते करतात. आणि ही आहे माझी मम्मी. ही अपंग आहे. तिला लहान असताना पोलिओ झालेला आहे. आणि आम्ही शेतातील सर्व कामे करतो. हे माझे पप्पा, ही मम्मी, हे आमचं शेत आहे पाठीमागे. बोल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला स सबस्क्राईब करा,
लाईक करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही आमच्या शेतीविषयी व्हिडिओ अपलोड करत जाऊ. सर्वांनी आमच्या चॅनलला सपोर्ट करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.